You start now again, flow sentence.
Okay, तर आता आपण मागे पाहिलो पर्सन्सला पाहिलो, ठीक आहे. आता त्या पर्सनला यूज करून सेंटेन्स कसं कंप्लीट करणार, ठीक आहे. त्याच्यामध्येही आज आपण present tense वर्तमान काला बघणार आहोत. मग त्याच्यासाठी मी पर्सन्स लिहून ठेवते आपल्याला. नानू, नीनू, अवनू, अवळू, नाऊ, नीवू, अवरू, अदू. ठीक आहे. याच्यात एक वर्ब घेते मी, एक क्रियापद घेते. एक क्रियापद घेऊन आपल्याला आता सेंटेन्स करायचंय, ठीक आहे. तर लाईक सपोज माडू, माडू म्हणजे टू do, करणे. माडू म्हणजे टू do, काय पण करू शकतो आपण. त्याच्याबद्दल आपण एक सेंटेन्स काय पण घेऊन सेंटेन्स क्रिएट करू शकतो. तर नानू ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇನೆ. ठीक आहे. ನಾನು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇನೆ.
ಕೆಲಸ म्हणजे काय?
ಕೆಲಸ म्हणजे काम, ಕೆಲಸ म्हणजे काम. ಕೆಲಸ मीन्स वर्क. आता हे जेव्हा मी मराठीत लिहिते तर सच्या पुढे एक काना दिले, पण कन्नडामध्ये स ते अ चा स्वरच असणार. कन्नडामध्ये आपल्याला ते कम्प्लीट प्रोनाऊन्सिएशन करायचा असतो, उच्चार घ्यायचा करायचा असतो. केलसा. जर मी मराठीत काना सोडून जर मी केलसा लिहिलं तर आपण कसं वाचणार, केलस. ते तसं व्हायला नको म्हणून मी हे काना देते. जर एखाद्या वेळेस जर मी डबल काना दिली त्याचा अर्थ हे आहे की कन्नडामध्ये आचा स्वर आहे, ठीक आहे. आता सध्या आपला अ चा स्वर आहे म्हणून एकच काना दिलेली आहे. ಕೆಲಸ म्हणजे काम, वर्क. ನಾನು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇನೆ. त्याच्यामध्ये नानू आहे म्हणून तेने, हे लक्षात ठेवायचं आहे. वर्तमान कालामध्ये प्रेझेंट टेन्समध्ये नानू असलं तर, प्रेझेंट टेन्समध्ये नानू असलं तर क्रियापद संपवताना तेने पासूनच संपणार सेंटेन्स, वाक्य. तसेच नीनू ಕೆಲಸ माडुत्ती, माडुत्ती तू काम करतो किंवा करते. ह्याच्यामध्ये नीनूमध्ये मुलगा किंवा मुलगीसाठी वेगवेगळे शब्द नाहीये संपवायला, डायरेक्ट माडुत्ती. तसेच नानूमध्ये पण फर्स्ट पर्सनला पण मी करते किंवा करतो आपण मराठीत म्हणतो, वेगवेगळे शब्द आहेत, पण कन्नडमध्ये एकच शब्द आहे माडुत्तेने. मी मुलगी आहे तरी माडुत्तेने, मी मुलगा आहे तरी पण माडुत्तेने. हे लक्षात ठेवायचे आपल्याला. नीनू ಕೆಲಸ माडुत्ती. You work, I work, you work. ಅವನು ಕೆಲಸ. आता इथे माडू माडू सेम आहे, तेनेच्या ऐवजी ती आले, नीनू ती. तर आता ಅವನು, ಅವನು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾನೆ.
न.
ಅವನು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾನೆ. He works, he works. इथे काय चेंजेस आलं? ताने,
ताने.
तेने, ती, ताने. ಅವಳು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾಳೆ. आता ಅವನು किंवा ಅವಳು थर्ड पर्सन म्हणून ताने आणि ताळे. ने मुलासाठी, ळे मुलीसाठी.
मुलीसाठी.
माडुत्ताळे. ठीक आहे. आता जर आपल्या माझ्याजवळ नाव आहे सूरज, सूरज हा मुलगा आहे, तर सूरज ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾನೆ असं येणार. He works, she works. ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇವೆ. आता हे नाऊ नानूचा दुसरा भाऊ आहे. नानूला न पासून संपणार ने, नाऊला नेच्या जागेवर वे येणार.
वे.
ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇವೆ.
We work, we do work.
ನೀವು.
आता नीवू आणि नीनू एकसारखं असणार, तर नीनू मध्ये ती आहे तर नीवू मध्ये रू ऍड होणार बहुवचनला, प्लुरलला. नीवू री ऍड होणार र. ನೀವು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೀರಿ. ನೀವು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೀರಿ. ठीक आहे, you work. आता ಅವರು आणि ಅವನು ಅವಳು एकसारखं आहे. ಅವನು मॅस्क्युलाइन, ಅವಳು फेमिनाइन. त्याच्यासाठी नूच्या जागे ने आलंय, ळूच्या जागे ळे आलंय, तर रूच्या जागेवर काय येणार? रे. Okay, good. ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಾರೆ. आता सपोज अदू, अदू आपण आपल्या कन्नडा लँग्वेजमध्ये प्राण्यांना पण अदू म्हणजे नपुंसक लिंगानेच काउंट करतो. त्याच्यामुळे अदू किंवा अदूच्या जागेवर जर मी एखादी प्राणी घेतली, बेक्कू, बेक्कू म्हणजे कॅट, बेक्कू ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತದೆ. ಅದು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತದೆ. ठीक आहे. मग आपल्याला प्रेझेंट टेन्समध्ये हे लक्षात ठेवायचे की एकतर सगळं पर्सन्स लक्षात ठेवायचे, पर्सनच्या प्रमाणे शेवट कसं असणार, क्रियापदचा शेवट कसं असणार ते आपल्याला लक्षात ठेवायचे. ठीक आहे. ನಾನು ಮಾಡುತ್ತೇನೆ, ನೀನು ಮಾಡುತ್ತಿ, ಅವನು ಮಾಡುತ್ತಾನೆ, ಅವಳು ಮಾಡುತ್ತಾಳೆ, ನಾವು ಮಾಡುತ್ತೇವೆ, ನೀವು ಮಾಡುತ್ತೀರಿ, ಅವರು ಮಾಡುತ್ತಾರೆ, ಅದು ಮಾಡುತ್ತದೆ. ठीक आहे. मी आता तुम्हाला कॉलम करून देते, नानू आणि तेने, म्हणजे नानू आणि त्याचं कम्प्लिशन. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही दुसरे पण वर्ब्स यूज करून सेंटेन्सेस क्रिएट करू शकता. नानू तेने. आता वर्ब कुठलाही असो, कंप्लीट ह्याच्यानेच होणार. नीनू ती, ಅವನು ताने.
ताने.
गुड. आता ಅವಳು काय येईल?
ताळे.
ळे. णूचा ने तर ळूचा ळे.
ळे.
गुड. ನಾವು, ನಾನು तेने, ನಾವು तेवे.
तेवे.
ನೀವು
तिरी.
तीरी. कारण की प्लुरल आहे म्हणून र येणार. कधी पण प्लुरलमध्ये र ला काहीतरी ई किंवा ए लावून किंवा उ कारांत लावून हे सेंटेन्स कंप्लीट होतो. पर्सनच्या हिशोबाने र ला हे मात्रा लावली जाते. तर आता नीवू आहे म्हणून तिरी. अवरू असले तर, अवरू आहे तर र नी संपणार आणि नूचा चेंजेस येणार. अवनूचा चेंजेस काय आहे? ता.
ता.
आणि र नी संपणार, इथे एकारांत आहे, न ला एकारांत आहे तर र ला पण एकारांत येणार.
रे. रे. एकार.
ठीक आहे. ಅದು ಮಾಡುತ್ತದೆ. ಅದು ಮಾಡುತ್ತದೆ. It works, it does. Okay. आता आज आपण आता काय पाहिलं? पर्सनच्या प्रमाणे सेंटेन्समध्ये काय चेंजेस येतो प्रेझेंट टेन्स असताना, क्रियापदमध्ये काय चेंजेस येणार. ನಾನು तेने, वर्ब कोणताही असू शकतो. माडु, होगु, होगु means to go, बरू मीन्स टू कम, तर होगुतेने असं. मग वर्ब नाही सांगत आहे मी आता, फक्त completion of the word or verb. ನಾನು ತೇನೆ, ನೀನು ತಿ, ಅವನು ತಾನೆ, ಅವಳು ತಾಳೆ, ನಾವು ತೇವೆ, ನೀವು ತೀರಿ, ಅವರು ತಾರೆ, ಅದು ತದೆ. ಓಕೆ.